नमस्कार. आज आपण एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीबद्दल बोलणार आहोत, jyoti chandekar. नुकतंच त्यांचं निधन झालंय.
हो, खूप दुःखद बातमी आहे.
त्या केवळ तेजस्विनी पंडित यांच्या आई म्हणूनच नाही ओळखल्या जात, तर अलीकडे ठरलं तर मग मालिकेतली त्यांची भूमिका.
पूर्णा आजी.
हो, पूर्णा आजी, अगदी घराघरात पोचल्या होत्या त्या.
बरोबर.
तर आज आपल्याकडे जी काही माहिती आहे, म्हणजे विविध बातम्या आणि इतर सोर्सेसमधून, त्या आधारावर आपण त्यांच्या कारकिर्दीवर आणि आयुष्यावर थोडं बोलूया. म्हणजे काय महत्त्वाचं होतं त्यांच्या प्रवासात हे समजून घेऊया.
हो, नक्कीच. त्यांचं निधन 16 ऑगस्ट 2025ला झालं पुण्यात. वय होतं 68 वर्ष. त्या काही काळ आजारी होत्या, म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत्या.
हो, ऐकलं होतं.
मृत्यूचं अगदी नेमकं कारण नाहीये आपल्याकडे स्रोतांमध्ये, पण हे माहितीये की गेल्या वर्षी पण त्यांना त्रास झाला होता, मालिकेच्या सेटवरच.
अच्छा.
हो, त्यांची सोडियम लेव्हल कमी झाली होती म्हणे, आणि त्यामुळे मग त्यांना 2 महिने विश्रांती घ्यावी लागली होती.
बापरे! आणि तरीही त्या परत कामावर आल्या होत्या, तेही त्याच उत्साहात.
अगदी, हेच तर विशेष आहे.
ही जी निष्ठा आहे कामाप्रतीची, ती खरंच म्हणजे ठरलं तर मग मधली पूर्णा आजीची भूमिका इतकी गाजली ना, त्या पुन्हा एकदा प्रकाश झोतात आल्या असं म्हणायला हरकत नाही.
खूपच जास्त.
आणि शेवटपर्यंत त्या काम करत राहिल्या, हे खरंच वाखाणण्याजोगं आहे.
बरोबर. आणि ही निष्ठा काही फक्त शेवटच्या काळातली नाहीये. त्यांची सुरुवात कधी झाली माहितीये? वयाच्या फक्त 12व्या वर्षी.
काय सांगताय? 12व्या वर्षी?
हो. सुरुवातीला काही हिंदी सिनेमात लहानसहान भूमिका केल्या, पण त्यांचं खरं मन रमलं ते मराठी नाटक आणि सिनेमांमध्ये.
अच्छा, म्हणजे रंगभूमीवरचा अनुभव मोठा होता त्यांचा.
खूप. 70-80च्या दशकात त्यांनी नाटकांमध्ये खूप काम केलं. तिथूनच त्यांचा अभिनयाचा पाया पक्का झाला आणि मग त्या चित्रपटांकडे वळल्या. जवळजवळ 5 दशक, ही मोठी तपश्चर्या आहे.
हे महत्वाचं आहे की सुरुवात नाटकापासून झाली. अलीकडच्या पूर्णा आजीच्या पलीकडे जाऊन बघितलं तर त्यांच्या इतक्या मोठ्या कारकिर्दीत कोणत्या भूमिका किंवा चित्रपट महत्वाचे ठरले, जिथे त्यांची अभिनय कला जास्त दिसली?
बरीच मोठी यादी आहे तशी. म्हणजे श्यामची आई, मी सिंधुताई सपकाळ, ढोलकी असे बरेच चित्रपट आहेत.
हो, मी सिंधुताई सपकाळ आठवतोय.
त्यातली त्यांची भूमिका खूप वेगळी होती, एका कणखर स्त्रीची. त्यांच्या अभिनयात ती खोली नेहमी दिसायची. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगते.
सांगा ना.
2015मध्ये एक सिनेमा आला होता, तिचा उंबरठा. त्यात त्यांनी त्यांची मुलगी तेजस्विनी पंडित हिच्या सासूची भूमिका केली होती.
अरे वा, आई आणि मुलीने एकत्र काम केलं, तेही सासू सुनेच्या भूमिकेत.
हो, म्हणजे पडद्यावर हे नातं बघणं प्रेक्षकांसाठी पण नक्कीच वेगळा अनुभव असेल.
नक्कीच. हे त्यांच्या नात्यातल्या आणि कामातल्या समजूतदारपणाचं पण प्रतीक आहे. त्यांच्या जाण्याने नक्कीच एक पोकळी निर्माण झाली आहे इंडस्ट्रीत. काय प्रतिक्रिया उमटल्यात?
साहजिकच आहे, संपूर्ण मराठी इंडस्ट्री, चाहते सगळेच हळहळले आहेत.
स्टार प्रवाह वाहिनीने श्रद्धांजली वाहिली आहे.
हां, जिथे त्यांची शेवटची मालिका सुरू होती.
बरोबर. आणि त्यांचे अनेक सहकारी कलाकार आहेत, म्हणजे समृद्धी केळकर, समीर परांजपे, jui gadkari, Surekha Kudchi या सगळ्यांनी सोशल मीडियावर भावना व्यक्त केल्या आहेत. त्यांचा अनुभव मोठा होता, त्या सतत कामात होत्या, त्यामुळे इंडस्ट्रीत एक आदर होता त्यांच्याबद्दल. त्यांची उणीव भासेल नक्कीच.
हो, आणि त्यांच्या पार्थिवावर 17 ऑगस्टला सकाळी 11 वाजता पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले अशी माहिती आहे.
ज्योती चांदेकर यांचं वैशिष्ट्य काय होतं, तर त्यांनी नाटक, चित्रपट आणि टीव्ही या तिन्ही माध्यमांमध्ये खूप सहजपणे काम केलं.
अगदी, आणि प्रत्येक माध्यमाची गरज ओळखून स्वतःला बदललं त्यांनी.
बरोबर. ही जी त्यांची इतकी मोठी कारकीर्द आहे, कामावरची निष्ठा आहे आणि अगदी उतारवयात सुद्धा पूर्णाजी म्हणून जी लोकप्रियता मिळवली, हाच त्यांचा खरा वारसा आहे.
खरंय.
त्यांनी दाखवून दिलं की कामाची आवड असेल तर वय फक्त एक आकडा असतो, ऊर्जा टिकून राहते.
हे अगदी खरंय. जवळजवळ 5 दशक स्वतःला रिलेव्हंट ठेवणं म्हणजे प्रत्येक पिढीच्या प्रेक्षकांशी कनेक्ट होणं हे सोपं नाहीये.
नाहीच.
त्यांनी स्वतःला सतत कसं बरं ताजं ठेवलं असेल किंवा बदलत्या काळानुसार जुळवून घेताना काय विचार केला असेल, हा खराच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन.